आज मुखेड येथील बस स्थानकासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने एस.टी. महामंडळाच्या 15% भाडेवाढच्या विरोधामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आला. या आंदोलनात जनतेने चांगला प्रतिसाद देऊन सरकारच्या विरोधात मुखेड येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नारेबाजी करत सरकारविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी उपजिल्हा प्रमुख भालचंद्र नाईक, शहर प्रमुख शंकर चिंतमवाड, तालुका संघटक शंकर पिटलेवाड, उपतालुका प्रमुख मन्मथ खंकरे, शरद कोटगिरे, विजय मंगलगे, बालाजी पाटील काटेसेव, उमेश पाटील अडलूरकर, बबलू भाऊ एसके, गौसभाई मिर्झा, युवा सेना शहर समन्वयक योगेश मामिलवाड, दत्तात्रय कोनापुरे, अशोक पोतलवाड, बालाजी कोत्तापल्ले, दीपक पोतलवाड, सचिन रोडेवाड, जब्बार पटेल जामकर आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा, वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा. जय भवानी, जय भवानी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?